कसं निवडलं पीक, काय केलं भरघोस उत्पादनासाठी, प्रगत शेतकऱ्यांचे हे अनुभव जे आहेत त्यांच्या गाठी आता ते सर्वांना समजतील. त्यांच्या यशाची गाथा ऐकू जाऊन त्यांच्या शेतात.
काळी माती निळ पाणी हिरव शिवार.
माझं शिवार नव्या जोमात सुनील पाटील यांच्यासोबत.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सुनील 90.4 green FMच्या आपल्या आवडत्या कार्यक्रमात मी आपलं स्वागत करतोय. आज आपल्यासोबत बोलण्यासाठी सम्मेद प्रकाश मालगावे जे लिंगनूरचे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्याशी आपण आज गप्पा मारणार आहोत. 3 एकर आंबा पीक करून त्यांनी आपल्या उत्पादनात चांगली वाढ करून घेतलेली आहे. शेती करत असताना वेगळा पर्याय निवडावा हे नेहमी प्रगतशील शेतकरी बोलत असतात, तसाच हा वेगळा पर्याय त्यांनी निवडला आणि आज ते या क्षेत्रामध्ये एक चांगलं यशस्वी नाव त्यांचं झालेलं आहे. आंबा पीक तसं बघितलं तर फायदेशीर आहे. हे कशा पद्धतीनं फायदेशीर आहे हे आपण आज त्यांच्याकडूनच जाणून घेणार आहोत. नमस्कार साहेब.
नमस्कार सर.
सर्वप्रथम आमच्या शेतकरी बंधूंना सांगा की आपल्याकडे शेती किती आहे साहेब आणि तुमच्याकडे सध्या कोणकोणती शेतामध्ये पिके आहेत?
माझं टोटल क्षेत्र 65 एकर आहे.
हं, हं, हं.
त्यात आंबा 3 एकर, द्राक्षबाग 3 एकर आणि 35 एकर ऊस आहे.
ओके. साहेब, तुम्ही आता 35 एकर ऊस म्हणालात. आंबा पिकाकडे तुम्ही कशा पद्धतीने वळालात?
आंबा पिकामध्ये आपल्याला काम कमी आणि उत्पादन चांगलं मिळते, त्यामुळं आंबा पिकाकडे आम्ही लक्ष जास्त दिलं.
हं. ओके. हां. शेतकरी बंधूंनो, सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे उत्तम नियोजन कशा पद्धतीने असावं हे त्यांच्याकडून ऐकल्यावर आपल्याला कळतं. मालगावे साहेब, आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा की तुम्ही आता 65 एकर तुमची जमीन आहे, या एवढ्या जमिनीला पाण्याचा स्रोत कोणता आहे?
पाण्यासाठी 3 विहिरी आहेत आमच्याकडं आणि आंब्यासाठी पाणी कमीच लागतं.
Okay okay
ऊसातला पाणी भरपूर लागते, द्राक्षाला पण पाणी भरपूर लागते.
okay
आंब्याला 6-6 महिने पाणी लागतच नाही आणि परत चालू करताना एक 3-4 महिने पाणी हळूहळू वाढवावं लागतं.
ओके ओके. Malgavi साहेब, 65 एकर शेती आहे. तुम्ही सध्या तुमचा व्यवसाय हा शेतीचा आहे का आणि कोणता व्यवसाय करताय?
नाही, फक्त आमचा शेतीच व्यवसाय आहे आता सध्या.
बरं. एवढ्या 65 एकर शेती म्हणजे not a joke आहे. काम करत असताना कोण कोण आणि किती कुटुंबातले सदस्य किती जण शेतामध्ये काम करतात?
आमच्यात फक्त वडील आणि मी शेतामध्ये देखरेखीसाठीच येतो फक्त.
बरं.
काम फक्त सर्व मजुरांकडूनच केलं जातं.
ओके. रोज आपल्या शेतामध्ये मग किती मजूर काम करतायत आणि सध्या कोणत्या भागातून आहेत का इथं स्थानिकच मजूर तुम्ही घेताय?
थोडेफार स्थानिक असतात आणि रोज 10 ते 15 मजूर आम्हाला कायम लागतात.
हं. ओके. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण आंबा पिकाचं बोलूया की आंबा पीक तुम्ही कधी लावलेलं आहे आणि आंबा पिकामध्ये तुम्ही समाधानी आहात का?
खूप समाधानी आहे आणि आंबा पिकाची आमची लावण जून 2015ला झालेली आहे.
हं. ओके.
पण आंबा चांगला आहे, बेस्ट आहे आपल्यासाठी.
हं.
आता सध्या 3 एकरमध्ये एकच व्हरायटी आहे का जादा 1, 2, 3 व्हरायटी आहेत?
आम्ही तशा 13-14 व्हरायटी मिक्सिंगमध्ये लावलेल्या आहेत आणि मेल झाडं पण मध्ये मध्ये लावले आहेत पॉलिनेशनसाठी.
हं. हं.
आमच्यात मल्लिका आहे, केशर आहे, केशरची भरपूर झाडं आहेत, रत्ना आहे, दशेरी आहे, शरद आहे, असे वेगवेगळी व्हरायटी लावलेत आम्ही.
हं. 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 बरोबर. मग मालगाव साहेब, एवढ्या व्हरायटी तुम्ही लावलाय, कोणत्या व्हरायटीला जास्त मागणी आहे असं तुम्हाला जाणवलं?
केशरला जास्त मागणी आहे.
हं. मग एवढ्या मल्टी व्हरायटी लावण्याचं कारण काय?
एक प्रयोग आपल्या इकडं चांगले फळधारणा होत्या का ह्याच्यासाठी पण होते आणि परत मधमाशांचं पॉलिनेशनसाठी वेगवेगळा वास असेल तर फळधारणा चांगली होते आपल्याला, त्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटी जास्त लावल्या.
हं. हं. बरोबर. मग त्यामध्ये आता केशरची किती झाडं लावलेली आहेत?
केशरची 1506 झाडं आहेत 3 एकरामध्ये केशर आहे.
बरं. मग जास्त व्हरायटी केशरच आहे. ओके. 3 एकरमध्ये मालगाव साहेब किती झाडं बसली?
आमचे टोटल 1630 झाडं बसले 3 एकरामध्ये आणि त्यातली 1506 केशर आहेत, बाकी सगळे वेगवेगळी व्हरायटी मिक्सिंग लावले आहेत.
हं. 3 एकरामध्ये. ओके. 1630 तुमची एकूण झाडं बसली.
हां
मला सांगा की झाडं लावल्यानंतर त्यामध्ये काय मर होते का? झाडं एखादी खराब होतात का?
हां, होतात ना, थोडीफार खराब होतात, एक 3-4% खराब झाडं होतातच.
हं. आता 65 एकर तुमचं क्षेत्र आहे, त्यामध्ये तुम्ही 3 एकर आंबा लावलेला आहे. आमच्या शेतकरी बंधू सांगा की आंबा पिकाला जमीन कशा पद्धतीची हवी आणि तुमची जमीन कसली आहे?
आमची मुरमाड जमीन आहे, फक्त काळ्या रानात लावू नये.
हं. हं.
काळ्या रानात आपल्याला पाण्याचा ताण देता येत नाही. एखादा पाऊस झाला की मुळ्यांना पाणी मिळतं आहे, मग पालवी फुटते, फळधारणा होत नाही.
बरं. हं. हं.
त्यामुळं मुरमाड रान असलेलं कधी पण चांगलं.
मुरमाड रान पाहिजे.
हां, पाण्याचा निचरा होणारी जमीन.
ओके. आणि ज्या वेळेला आपण रोपं लावणार आहे त्यावेळेला जमिनीची पूर्व मशागत कशा पद्धतीने असावी?
सगळीजण सांगतात खड्डे काढून घ्यायचे, पण खड्डे नाही काढून घ्यायचे, चर मारायचे आणि त्यामध्ये शेणखत, बेसल डोस टाकायचे आणि त्यानंतर मग लावण करून घ्यायची.
हं. बरं. हं. हं. मला सांगा की तुम्ही म्हणालात की सगळेजण खड्डे लावून लावतात आणि तुम्ही चर काढली.
हं.
हा जो प्रयोग तुम्ही नव्यानं केलेला आहे, म्हणजे न खड्डी करता, या प्रयोगामध्ये तुम्ही कुठं कुणाच्या म्हणजे मार्गदर्शनानं करत हा आंबा पीक का तुम्ही तुमचा अनुभव हेच मार्गदर्शन आहे?
नाही, आमचा अनुभव हेच मार्गदर्शन आहे, कारण आमची द्राक्षबाग असल्यामुळे चर मारल्यावर मुळ्या जास्त खेळतात, त्यामुळे झाडाची चांगली वाढ होते.
हं. हं. ओके.
जे आपल्याला झाड लावल्यापासून 2 वर्ष थांबावं लागतं, ते थांबायला न लागता दुसऱ्या पहिल्या वर्षीपासून फळ लागायला चालू होतं चर मारल्यामुळं.
हं. ओके.
आणि खड्डे असेल तर तुम्हाला 2 वर्ष कंपल्सरी थांबावं लागतं.
हं. मालगाव साहेब, मग तुम्ही ज्यावेळेला आंबा लावला त्यावेळेला आंबाचा असा विशिष्ट हंगाम आहे का? म्हणजे कोणत्या हंगामामध्ये, आता वर्षाचे 12 महिने आहेत, 12 महिने कधीही लागवड केली तर चालते का? त्याचा काय हंगाम ठरलेला आहे?
सुरुवातीला आंब्याला पाणी जास्त लागतं पहिले 1-2 वर्ष, त्यामुळं जून जुलैला लावलेलं कधी पण चांगलं.
बरोबर. हं.
म्हणजे पाणी देता येतं, पाऊस पण असतोय, पाणी पण आपल्याला देता येते मुबलक, त्यामुळं झाडाची वाढ होते.
जून जुलैला. हं. आता रोपं जर आपण घ्यायची ठरवले तर आपल्या जवळपास कुठं रोपवाटिका आहे का तुम्ही रोपं मागवलेली आहेत?
नाही, जवळपास आपल्याला बेळंकीला आपल्याकडे रोपा मिळतात आणि चांगली पण आहेत रोपा, वय पण जास्त आहे आणि वाढ पण चांगली झालेली असते त्या रोपांची आणि स्वस्त आहेत.
हं. बरं. हं, हं.
तसं साधारण एक रोप कितीला बसतं आणि तुमचा एकरी म्हणजे लावण्याचा खर्च किती आला?
आम्हाला 60 रुपयाला एक रोप बसलं. आम्ही तशी 1630 रुपये घेतलेली.
ओके. ज्या वेळेला आपण शेती करत असतो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं शेणखत असतं. तुम्ही आंबा पिकासाठी शेणखत 3 एकरला किती घातलं?
3 एकरला आता ह्या वर्षी चौथं वर्ष आहे आमचं आंब्याचं. आम्ही 6 ट्रॉली शेणखत घातलं आहे त्याला. ज्या शेणखत आम्ही वापरत नाही आणि बायो फर्टिलायझर म्हणून आहे ते वापरतो.
बर बर.
ऑर्गॅनिक खत आहे ते, त्याचा जास्त वापर करतो आम्ही.
रासायनिक खतं साहेब वापरताय का?
खूप कमी प्रमाणात. आणि द्राक्षेसारखं आंब्याला औषध कमी लागते. महिन्यातून एखादा स्प्रे होतो फक्त, तो पण कीटकनाशक बुरशीनाशक तेवढाच, बाकी जास्त लागत नाही.
ओके. मालगावे साहेब, तुम्ही मगाशी म्हणालात की आंबा पिकामध्ये काम कमी असतं. नेमकं काम किती असतं, म्हणजे काय असतं काम यामध्ये आंबा पिकामध्ये?
मोहर आल्यानंतर जे वांज मोहर आहेत ते काढायचे.
बर.
आंब्याच्या साईडला जो मोहर चिटकलेला असतो तो साफ करून घ्यायचा. बाकी असं हेवी काम काय नाही, जंगली झाड असल्यामुळं त्याचं ते थिनिंग ते सगळं करून घेते.
करून घ्या.
जेवढी झाडाची कॅपॅसिटी तेवढेच आंबे राहतात, बाकी सगळे तेच ते खाली पडतात. त्यामुळं काम जास्त नसतं आपल्याला.
बरोबर.
फक्त जूनच्या आसपास एक छाटणी एक करावी लागते. तेवढं झालं की फक्त पाणी सोडायचं, शेणखत द्यायचं, झाडी मोठी होतात. त्यानंतर मग पाण्याचा ताण द्यायचा, गर्भधारणा होते आणि फळे लागतात.
पाण्याचा ताण द्यायचं असं म्हणतात. पाण्याचा ताण देणे म्हणजे काय?
म्हणजे पाणी काड्या तयार झाल्या की नाही आपल्या, पाणी द्यायचं नाही, म्हणजे झाडाची परत वाढ होऊन द्यायचं नाही, थांबवायचं.
बर.
म्हणजे त्यावेळेस थंडी पडली की नाही नोव्हेंबरच्या आसपास मोहर बाहेर येतो मग.
ओके.
आणि जर पाणी दिलं असेल तर मोहर न येता पालवी फुटते परत, मग त्या वर्षी फळ लागत नाही.
ओके. मग मालगाव साहेब, छाटणी जून महिन्यातच घ्यावी लागते का?
हो, जून महिन्यात माल आपला मेपर्यंत संपतोय. त्यानंतर जून महिन्यात छाटणी घ्यायचं, परत जून महिन्यात नवीन पालवी फुटते ना, त्यानंतर मग काड्या तयार होतात एक महिन्यात, त्यानंतर मग पाण्याचा ताण देऊन चालू करायचं पुढं.
ओके. पाण्याचं नियोजन कशा पद्धतीने तुम्ही आता या 3 वर्षामध्ये केलं? म्हणजे पाणी आता सध्या ड्रिपनं सोडताय का पाट पाण्यानं असतं? पाण्याचं नियोजन किती दिवसातून कशा पद्धतीने करावं?
हे सुपारीच्या आकाराचा झाल्यानंतर पाणी द्यायला चालू करतो आम्ही त्याला, आंब्याला.
बरं.
मग कंटिन्यू रोज 1 तास, नंतर मग आठवड्यानंतर 2 तास, त्यानंतर 3 तास, असं पाणी वाढवत जातो. आणि जेव्हा अंड्याचा आकाराचा आपला आंबा होतोय त्यानंतर एकदा पाटानं पाणी देतोय आम्ही.
ओके. आता मला सांगा की ह्या वर्षी साहेब मालगाव साहेब भरपूर पाऊस झाला. भरपूर पावसाचा काय परिणाम होतो का? म्हणजे आता द्राक्ष बागेवर जर बघितलं तर जास्त पावसामुळे काडी गर्भधारणा होत नाही आणि काडी तयार झाली नाही. आता जास्त पावसाचा परिणाम काय आंबा पिकावर होतो का?
आंबा पिकावर तसा जास्त परिणाम होत नाही आणि होत असेल तरी तो होऊ नये ह्यासाठी आम्ही उपाय केलेला आहे. म्हणजे 2 वळीच्या मध्ये जी चर मारून घेतल्या, जो पावसाचं पाणी पडतं डायरेक्ट ऑटोमॅटिकली बाहेर येतं, त्यामुळं एवढा परिणाम होत नाही. आणि काड्या आपल्या आधीच तयार झालेल्या असतात, त्याच्यामुळे एवढा फरक नाही पडत आपल्यावर.
ओके. म्हणजे पाणी तुम्ही निचरा व्हावं, बागेत राहू नये अशी यंत्रणा केली आहे.
हो बरोबर, करावंच लागेल तसं आपल्याला ते.
बरोबर. मालगाव साहेब, आपण शेती करत असताना 65 एकर एवढी मोठ्या प्रमाणात शेती आपली आहे. माती परीक्षण करता का आणि किती दिवसातून वगैरे काय करता आणि त्याचा उपयोग कसा होतो?
माती परीक्षण केलंच पाहिजे. आम्ही वर्षाला एकदा माती परीक्षण करतोच. आता परत आम्ही 4 एकर आंब्याची बाग लावणार आहे, त्यासाठी आधी आता माती परीक्षणाला दिलेलं आहे. म्हणजे कुठला कंपोनंट आपल्याला जास्त लागतो तो सोडता येतो आपल्याला इथं.
बरोबर.
मालगावे साहेब, आंबा पिकाला सगळ्यात जास्त कोणत्या रोगाचा प्रादुर्भाव होतो?
जास्त बुरी आणि फळ आल्यावर मिलीबॅग तेवढाच होतो.
हं. हं.
आणि आपण महिन्याला एकदा बुरीचा आणि कीटकनाशकाचा स्प्रे घेतल्यामुळं त्याचा पण एवढा प्रादुर्भाव आमच्या बागेत दिसत नाही आता.
हं. हं. ओके. एवढ्या मोठ्या प्रमाणात आंबा तुम्ही करत असताना मल्टी व्हरायटी घेतलेल्या आहेत. या मल्टी व्हरायटी ज्यावेळेला आपण म्हणजे बाजारात विक्री करतो, या मागे पुढे होतात का?
व्हेरिएशन खूप राहते आंब्यामध्ये.
हं.
सगळा मोहर एकदम बाहेर पण येत नाही आणि सगळा माल एकदमसुद्धा येत नाही.
हं. ओके.
आणि व्हेरिएशन असल्यामुळं आपल्याला दर पण चांगला मिळतो. कमी जास्त जो मार्केटचा अपडाऊन असतात ते सगळे बघायला मिळतात आपल्याला.
हं, हं. हं, हं. मग आता सगळ्यात जास्त केशरलाच मागणी आणि केशरचाच दर चांगला 3 वर्षात जाणवू लागला.
होय.
हं.
मागच्या वेळेस आम्ही ₹133 किलोनं दिलेला.
हं.
आता ह्यावेळेस 90नं मागा लागल्यात, पण अजून दिला नाही, व्यवहार केला नाही आम्ही.
हं. हं. ज्यावेळेला तुम्ही विक्री करताय त्यावेळेला कोणत्या म्हणजे असं मार्केट यार्डच्या माध्यमातून विक्री करताय का डायरेक्ट व्यापारी टू व्यापारी तुमचं विक्री असते? कशा पद्धतीने विक्री असते?
मागच्या वेळेस टोटल 3 ते 4 व्यापारी आलेले माल न्यायला.
हं.
आता ह्यावेळेस पूर्ण बागच मागायला लागलेत तिने, खंडून मागायला लागल्यात.
हं. हं.
पण अजून पप्पांचं आणि आमचं तसं ठरलेलं नाही द्यायचं नाही.
ठरलेलं नाही. काय करायचं ठरलेलं नाही.
हां, त्यामुळं थांबले.
ओके. गेल्या वर्षीच्या तुलनेत तसंच म्हटलं तर ज्यावेळेला पीक लागूपर्यंत मालगावे साहेब किती खर्च आहे आणि उत्पादन कशा पद्धतीने आहे? किती उत्पादन होतं?
आता टोटल ह्या वर्षी आम्ही नाही म्हटले तरी पण 1.5 ते 2 लाख रुपये 3 एकराला खर्च आला आहे आमचा सगळा.
ओके. हं.
शेणखत, मजुरी सगळा खर्च टोटल पूर्ण.
बाकीचं मजुरी सगळं. हं.
आणि हार्वेस्टिंगचं ते काय आपल्याकडे नसते, व्यापारी त्यांनी त्यांना जो माल त्यांच्या मार्केटला चालतो तो त्यांनी कटिंग करून घेऊन जातात.
हं. हं. हं.
त्यामुळे खर्च एवढा जास्त नाही आपल्याला.
हं.
आणि सूट नसत्या.
हं. सगळ्यात महत्त्वाचं.
द्राक्षाला कसं सूट असते 1 किलो, 20 किलोला 1 किलो, तसं आंब्यात काही सूट नसते.
हां, हां. हां, हां, हां. बरोबर. सरसकट आंबे न्यावे लागतात.
हां, सगळे आंबे नेतात त्यांनी. 250 ग्रॅमच्या वरचे सगळे आंबे काढतात.
हं. हं. पाऊस जास्त जर साहेब असेल तर तण जास्त येतं. आंबा पिकामध्ये तुम्ही म्हटल्या की आता 6 महिने काही काम नसल्यावर तण तर तसं बघितलं तर गुडघाभर तण आलेलं असणार.
हं.
त्याला तणाचा नायनाट करण्यासाठी तुम्ही काय तणनाशक फवारणी करताय का मजूर लावूनच काढले जातं?
मजूर लावून आम्ही काढतोय, पण झाडाची सावली पडल्यामुळं आपण जे एक नवीन खत घालतोय त्यातून जेवढं बी येतील तेवढंच तण येतंय, जास्त तण येतच नाही आंब्याच्या बागेत.
हं. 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 हं.
ते एक आपल्याला चांगलं असते, प्लस पॉईंट आहे आपल्याला आंब्यासाठी.
ओके, ओके. हां, ते एक प्लस पॉइंट आहे मग. बरोबर. साहेब, आता मला एक सांगा की आंबा ज्या वेळेला आपण लावतो त्यानंतर किती दिवस वाट बघावी लागते? कितव्या दिवसापासून आंबा पीक मार्केटला आपला जाऊ शकतो?
आंबा पीक आपल्याला मोहर आल्यापासून चौथ्या महिन्यात म्हणजे आपल्या आंब्याचं पहिलं कटिंग होतंय.
हं. ओके.
त्यानंतर मग पुढं चालूच राहते, 1-2 महिने आंबा चालू राहतो आपला.
ओके. आता तुम्ही म्हणालात की तुमचं पहिल्या वर्षीच पीक आलं, पण बरेच शेतकरी 3 वर्ष थांबतात आणि मग पीक घेतात. मग हा जो डिफरन्स आहे तो कसा तुमच्या दोघांच्या दोन शेतकऱ्यांच्या मध्ये होतो?
एक आपल्याकडं 2 प्रकारचे मोहर असतात, एक आंबे मोहर आणि एक चिंचेचा मोहर येतोय.
हं. हं.
जेव्हा ज्या वर्षी चिंचेला मोहर येतो त्या वर्षी आपण आंबा लावण करायचं, कारण त्याच्यानंतरचा जो मोहर असतो तो आंबे मोहर असतो, म्हणजे आपल्याला आंबा पीक पहिल्या वर्षीच मिळते.
हं. हं. बरोबर. हां, हां, हां. मग जास्त फुटवा घेण्यासाठी तुम्ही काय वापर केला? कारण तुमची बाग बघितली तर फुटवा जास्त दिसतो.
शेणखत आणि पाणी जर पहिल्या वर्षी जास्त दिलं आपण, पाटा पाण्याचा वापर केला पहिल्या वर्षी ड्रीप न करता, तर फुटवा आपला चांगला येऊ शकतो.
हं. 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 ओके. आता जर विद्राव्य खते सोडायची म्हटलं तर ड्रिपचा फायदा होतो. तुम्ही आता ड्रिपचा विद्राव्य खतासाठी वापर कशा पद्धतीने करता?
डायरेक्ट ड्रीप न सोडतोय आपण, पंप ते नाही आपल्याकडे सगळा, त्याच्यानं आपण विद्राव्य खते सगळी सोडतोय त्याला.
हं. हं. ओके.
फक्त नत्राचं प्रमाण आपण जास्त देत नाही, आंब्याला नत्र जास्त चालत नाही, नाहीतर आंबा गळ होते.
हं. एवढ्या मोठ्या प्रमाणात तुमची शेती आहे. औषध फवारणीसाठी कशाचा वापर करता?
आपल्याकडं 2 ट्रॅक्टर आहेत, ब्लोअर आहेत, त्याच्यानंच आपण औषध फवारणी करतो.
हं, हं. हं.
मग ट्रॅक्टरनं आत आंब्याच्या बागेत जाता यावं ह्याच्यासाठी आम्ही 2 ओळीतलं अंतर 15 फूट ठेवलेलं आहे.
हं, हं, हं. मालगावे साहेब, मध्यंतरी बघितलं तर धुक्याचं प्रमाण एक 3 ते 4 दिवस होतं. धुक्याचा काय प्रादुर्भाव आंबा पिकावर होतो का?
धुक्याचा थोडा जास्त प्रादुर्भाव होतो आणि आमच्या साईडला ओढा आणि तळं असल्यामुळं धुकं जरा आमच्याकडे जास्त पडते, त्याच्यामुळं आम्ही साईडला शेडनेट मारून घेतलं आहे, त्याच्यामुळं धुकं आम्हाला थोडं कमी येतं आहे आणि दोन्ही बाजूला ऊस असल्यामुळं धुकं जास्त येत नाही आमच्यापर्यंत.
बरं. हं. हं, हं, हं. हं, हं, हं. धुक्यामुळे काय मोहरगळ वगैरे होते का?
मोहरगळ आणि फळगळ जरा जास्त होते आणि बुरीचा प्रादुर्भाव जास्त होते धुक्यामुळं, त्यामुळे धुकं पडलं की नाही दुसऱ्या दिवशी परत स्प्रे घ्यावा लागतो आपल्याला एखादा.
हं. हं, हं. हं, हं, हं. आता एवढा मोठ्या प्रमाणात आपण आंबा लावतो, जे रानटी जनावरं वगैरे आहेत ते आंबा पिकाला नाही नुकसान करतात का?
भरपूर प्रमाणात माकडाचा तेवढा प्रादुर्भाव होतो आपल्याकडं, खात्यात भरपूर लोकं आणि त्या पण साईडच्या तेवढ्याच ओळी खात्यात.
हं. हं, हं. हं.
मग आमच्या इकडे कसं आहे, देशी झाडं पण आहेत आंब्याची, मग ती असल्यामुळे साईडला का नाही देशी झाडावर जास्त आंब्याचा प्रादुर्भाव होतो आणि आमची बाग सुरक्षित राहिली त्यामुळं.
हां. Okay, okay. शेवटचा प्रश्न विचारतो तुम्हाला. मालगावे साहेब, तुम्ही मोठ्या प्रमाणात शेती करत असाल आणि शेती व्यवसायातच आहात. तुमचं शिक्षण काय झालं? शेतीच्या संबंधी काय तुमचं शिक्षण झालंय का?
माझं पहिल्यांदा BSc physics झालं, त्यानंतर MBA केलं आहे, MBA HR फायनान्समध्ये झालं आहे, त्यानंतर मग मी BSc agri पण केलं आहे.
हं. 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 म्हणजे MBA केल्यामुळे शेतीचं योग्य नियोजन करता आलं.
करता आलं, बरोबर बरोबर.
ओके. आता तुमच्याकडे जे काही शेतकरी नव्याने येतात, आंबा पीक बाबा फायदेशीर आहे काय म्हणून, आणि तुम्ही कशा पद्धतीने समाधानी आहात आणि त्यांना काय सल्ला देताय?
नक्कीच आम्ही आंबा पीक लावण्याचा सल्ला देणार, कारण आपल्याकडं जवळपास पल्पच्या कंपन्या आता चालू झालेल्या आहेत, त्याच्यामुळे आंब्याला मागणी आपल्याकडे कायम राहणार.
हं. हं. ओके.
आता आपला इस्लामपूर तो पण आपल्या आंब्याचा प्लॉट येऊन बघून जाते त्यांनी पण, आणि त्यांनाच पण आंबा लागतो डायरेक्ट, त्यांनी आपल्याकडून शेतकऱ्याकडनं डायरेक्ट आता त्यांनी आंबा घ्यायला चालू केल्यात, त्यामुळे आंबा पीक केलेलं कधी पण आपल्यासाठी चांगलं राहील.
हं, हं, हं. हं. ओके. तर शेतकरी बंधूंनो, हे होते लिंगनूर येथील प्रगतशील शेतकरी सम्मेद प्रकाश मालगावे, ज्यांच्याशी आपण आंबा पीक व्यवस्थापनाबद्दल गप्पा मारल्या. आता त्यांची सध्या 3 एकर बाग आहे, त्यांचा नव्यानं 4 एकर लावण्याचा मानस आहे आणि सर्व शेतकऱ्यांना ते सल्ला देत आहेत की आंबा पीक फायदेशीर आहे आणि आपण आंबा पिकाची लागवड करावी. त्यांचा मोबाईल क्रमांक आहे.
9326231008.
या नंबरवरती आपणास काही शंका असतील तर आपण त्यांना मार्गदर्शन त्यांच्याकडून घेऊ शकता. शेतकरी बंधूंनो, आता वेळ झाली इथंच थांबण्याची. उद्या भेटूया आपल्या आवडत्या कार्यक्रमात. तोपर्यंत धन्यवाद.
माझं शिवार @greenfm90.4.
माझं शिवार.